नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत दोनशे मराठी वाक्प्रचार व त्यांचे अर्थ. शिष्यवृत्ती परीक्षा, प्रज्ञाशोध परीक्षा यांसाठी उपयुक्त व्हिडिओ मराठी वाक्प्रचार व त्यांचे अर्थ. अग्निदिव्य करणे, कठीण कसोटीला उतरणे. अटकेपार झेंडा लावणे, फार मोठा पराक्रम गाजवणे. अठरा विश्वे दारिद्र्य असणे, पराकोटीचे दारिद्र्य असणे. अडकित्यात सापडणे, पेचात सापडणे. अत्तराचे दिवे लावणे, भरपूर उधळपट्टी करणे. अन्नास जागणे, उपकार स्मरणे. अन्नास मोताद होणे, आत्यंतिक दारिद्र्यात जगणे, उपासमार होणे. अन्नास लावणे, उपजीविकेचे साधन मिळवून देणे. अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणे, थोड्याशा यशाने चढून जाणे. आकांड तांडव करणे, रागाने आदळआपट करणे. आकाश ठेंगणे होणे, अतिशय आनंद होणे. आकाशपातळ एक करणे, फार मोठ्याने आरडाओरड करून थैमान घालणे. आकाश फाटणे, चारी बाजूंनी संकटे येणे. आकाशाला गवसणी घालणे, आवाक्याबाहेरची गोष्ट करण्याचा प्रयत्न करणे. आगीत तेल ओतणे, भांडण किंवा वाद विकोपाला जाईल असे करणे. आच लागणे, झळ लागणे. आपल्या पोळीवर तूप ओढणे, दुसऱ्याचा मुळीच विचार न करता साधेल तेवढा स्वतःचाच फायदा करून घेणे. आभाळ कोसळणे, एकाएकी फार मोठे संकट येणे. इकडचा डोंगर तिकडे करणे, फार मोठे अवघड कार्य पार पाडणे. उखळ पांढरे होणे, पुष्कळ फायदा होणे. उखाळ्या पाखाळ्या काढणे, एकमेकांचे उणेदुणे काढणे किंवा दोष देणे. उचलबांगडी करणे, एखाद्याला जबरदस्तीने हलवणे. उंटावरून शेळ्या हाकणे, प्रत्यक्ष कार्यापासून दूर राहून नुसत्या सूचना देणे. उदक सोडणे, एखाद्या वस्तूवरील आपला हक्क सोडून देणे. उद्ध्वस्त होणे, नाश पावणे. उन्मळून पडणे, मुळासकट कोसळणे. उन्हाची लाही फुटणे, अतिशय कडक ऊन पडणे. उराशी बाळगणे, मनात जतन करून ठेवणे.
उलटी अंबारी हाती येणे, भीक मागण्याची पाळी येणे. उष्ट्या हाताने कावळा न हाकणे, कधी कोणाला यत्किंचितही मदत न करणे. ऊत येणे, अतिरेक होणे. एक घाव दोन तुकडे करणे, ताबडतोब निर्णय घेऊन गोष्ट निकालात काढणे. अंगाची लाही लाही होणे, क्रोधाने क्षुब्ध होणे. अंगावर काटा उभा राहणे, भीतीने अंगावर शहारे येणे. गुजराण करणे, निर्वाह करणे. गुण दाखवणे, नकली स्वभाव टाकून खरे स्वरूप प्रकट करणे. गंगेत घोडे न्हाणे, कार्य तडीस गेल्यावर खूप समाधान वाटणे. गळ्यात धोंड पडणे, इच्छा नसताना जबाबदारी अंगावर पडणे. गाशा गुंडाळणे, एकाएकी निघून जाणे, एकदम पसार होणे. गौडबंगाल असणे, गूढ गोष्ट असणे, काहीतरी रहस्य असणे. घडी भरणे, विनाशकाळ जवळ येऊन ठेपणे. घर डोक्यावर घेणे, अतिशय गोंगाट करणे. घर धुवून नेणे, सर्वस्वी लुबाडणे. घाम गाळणे, खूप कष्ट करणे. घालून पाडून बोलणे, दुसऱ्याच्या मनाला लागेल असे बोलणे. घोडा मैदान जवळ असणे, एखाद्या गोष्टीबाबत कसोटीची वेळ जवळ येणे. घोडे मध्येच अडणे, प्रगतीत खंड पडणे. घोडे मारणे, नुकसान करणे. घोडे पुढे दामटणे, स्वतःच्या फायद्यासाठी पुढे सरसावणे. घोडे पेंड खाणे, अडचण निर्माण होणे. चतुर्भुज होणे, लग्न करणे, कैद होणे. चव्हाट्यावर आणणे, उघडकीस आणणे, जाहीर करणे. चंग बांधणे, निश्चय करणे. चार पैसे गाठीला बांधणे, थोडीफार बचत करणे. चारी दिशा मोकळ्या होणे, पूर्ण स्वातंत्र्य मिळणे. चौदावे रत्न दाखवणे, मार देणे. जमीनदोस्त होणे, पूर्णपणे नष्ट होणे. जंग जंग पछाडणे, निरनिराळ्या रीतींनी प्रयत्न करणे, कमालीचा प्रयत्न करणे. जिभेला हाड नसणे, वाटेल ते बेजबाबदारपणे बोलणे. जीवात जीव येणे, काळजी नाहीशी होऊन पुन्हा धैर्य येणे. जीव भांड्यात पडणे, काळजी दूर होणे, हायसे वाटणे. जीव मेटाकुटीला येणे, त्रासाने अगदी कंटाळून जाणे. जीव अधीर होणे, उतावीळ होणे.
जीवाची मुंबई करणे, खूप चैन करणे. जीव टांगणीला लागणे, चिंताग्रस्त होणे. जीवावर उदार होणे, प्राण देण्यास तयार होणे. जीवाचे रान करणे, खूप कष्ट सोसणे. जीव खाली पडणे, काळजीतून मुक्त होणे. जीवाचा धडा करणे, पक्का निश्चय करणे. जीव की प्राण असणे, प्राणा इतके प्रिय असणे. जीव तिळतिळ तुटणे, एखाद्या गोष्टीसाठी तळमळणे. जीवावर उठणे, एखाद्याचा जीव घेण्यास उद्युक्त होणे. दुसऱ्याच्या जीवावर उड्या मारणे, दुसऱ्यावर अवलंबून राहून चैन करणे. जीवाला घोर लागणे, खूप काळजी वाटणे. जीव गहाण ठेवणे, कोणत्याही त्यागास तयार असणे. जीवाला जीव देणे, एखाद्यासाठी प्राण देण्यास तयार असणे. जीव थोडा थोडा होणे, अतिशय काळजी वाटणे. जोपासना करणे, काळजीपूर्वक संगोपन करणे. झळ लागणे, एखाद्या गोष्टीचा थोडाफार दुष्परिणाम भोगावा लागणे. टक लावून पाहणे, एकसारखे रोखून पाहणे. टाहो फोडणे, मोठ्याने आकांत करणे. टाके ढिले होणे, अतोनात श्रम झाल्यामुळे अंगी ताकद न राहणे. टेंभा मिरवणे, दिमाख दाखवणे. डाव साधणे, संधीचा फायदा घेऊन कार्य साधणे, योजलेल्या युक्तीने इष्ट वस्तू मिळवणे. डाळ शिजणे, थारा मिळणे, सोय जुळणे, मनाजोगे काम होणे. डांगोरा पिटणे, जाहीर वाच्यता करणे. डोक्यावर मिरी वाटणे, वरचढ होणे. डोक्यावर खापर फोडणे, एखाद्यावर निष्कारण ठपका ठेवणे. डोळ्यात धूळ फेकणे, फसवणूक करणे. डोळ्यांवर कातडे ओढणे, जाणून बुजून दुर्लक्ष करणे. डोळा चुकवणे, अपराधी भावनेमुळे नजरेला नजर देण्यास टाळणे. डोळे निवणे, समाधान होणे. डोळ्यात खुपणे, सहन न होणे. डोळ्यांचे पारणे फिटणे, पूर्ण समाधान होणे. डोळे खिळून राहणे, एखाद्या गोष्टीकडे एकसारखे बघत राहणे. डोळे दिपवणे, थक्क करून सोडणे. डोळे पाणावणे, डोळ्यात पाणी येणे. डोळ्यात प्राण आणणे, एखाद्या गोष्टीसाठी अतिशय आतुर होणे.
डोळे फाडून पाहणे, तीक्ष्ण नजरेने पाहणे, आश्चर्यचकित होऊन पाहणे. डोळे भरून पाहणे, समाधान होईपर्यंत पाहणे. डोळ्यात तेल घालून राहणे, अतिशय जागृत राहणे, दक्ष राहणे. तडीस नेणे, पूर्ण करणे. ताळ्यावर आणणे, योग्य समज देणे. तळपायाची आग मस्तकात जाणे, अतिशय संताप होणे. तारांबळ उडणे, अतिशय घाई होणे. तिलांजली देणे, सोडणे, त्याग करणे. तोंड काळे करणे, दृष्टीआड होणे, नाहीसे होणे. तापल्या तव्यावर पोळी भाजून घेणे, मिळालेल्या संधीचा लाभ उठवणे, दुसऱ्याच्या कष्टावर आपला स्वार्थ साधणे. तोंडाला पाणी पुसणे, फसवणे. तळहातावर शिर घेणे, जीवावर उदार होणे. तोंडचे पाणी पळणे, अतिशय घाबरणे, भयभीत होणे. तोंडाला पाणी सुटणे, लोभ उत्पन्न होणे. तोंडात बोट घालणे, आश्चर्यचकित होणे. तोंड टाकणे, अदवा तदवा बोलणे. तोंडावाटे ब्र न काढणे, एकही शब्द न उच्चारणे. थांग न लागणे, कल्पना न येणे. थुंकी झेलणे, खुशामत करण्यासाठी लाचारी पत्करणे. थोबाड रंगवणे, तोंडात मारणे. दगा देणे, फसवणे. दबा धरून बसणे, टपून बसणे. दाद न देणे, थांगपत्ता लागू न देणे, पूर्णपणे दुर्लक्ष करणे. दाद मागणे, तक्रार करून किंवा गाऱ्हाणे सांगून न्याय मागणे. दात धरणे, वैर बाळगणे, डूख ठेवणे. दाढी धरणे, विनवणी करणे. दातांच्या कण्या करणे, अनेक वेळा विनंती करून सांगणे. दाती तृण धरणे, शरणागती पत्करणे. दत्त म्हणून उभे राहणे, एकाएकी हजर होणे. दातखिळी बसणे, बोलणे अवघड होणे. द्राविडी प्राणायाम करणे, सोपा मार्ग सोडून कठीण मार्गाने जाणे. दुधात साखर पडणे, अधिक चांगले घडणे. दात ओठ खाणे, द्वेषाची भावना दाखवणे. दोन हातांचे चार हात होणे, विवाह होणे. दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिणे, दुसऱ्याच्या तंत्राने किंवा सल्ल्याने चालणे. दातास दात लावून बसणे, काही न खाता उपाशी राहणे.
दुःखावर डागण्या देणे, दुःख झालेल्या माणसाला वाईट वाटेल असे बोलून आणखी दुःख देणे. धारातीर्थी पडणे, रणांगणावर मृत्यू येणे. धरणे धरणे, हट्ट धरून बसणे. धाबे दणाणणे, खूप घाबरणे. धूम ठोकणे, वेगाने पळून जाणे. धूळ चारणे, पूर्ण पराभव करणे. नजरेत भरणे, उठून दिसणे. नजर करणे, भेटवस्तू देणे. नाक घासणे, स्वतःचे कार्य साधण्यासाठी दुसऱ्याचे पाय धरणे. नाक ठेचणे, नक्षा उतरणे. नाक मुरडणे, नापसंती दाखवणे. नाकावर राग असणे, लवकर चिडणे. नाक वर असणे, ऐट, दिमाख किंवा ताठा असणे. पाढा वाचणे, सविस्तर हकीकत सांगणे. पाठ न सोडणे, एखाद्या गोष्टीचा पिच्छा पुरवणे. नाकाला मिरच्या झोंबणे, एखाद्याचे वर्म काढल्यामुळे त्याला राग येणे. नाकी नऊ येणे, मेटाकुटीला येणे, फार त्रास होणे. नांगी टाकणे, हातपाय गाळणे. नाकाने कांदे सोलणे, स्वतःमध्ये दोष असूनही उगाच बढाया मारणे. नक्राश्रू ढाळणे, अंतर्यामी आनंद होत असता बाह्यता दुःख दाखवणे. नक्षा उतरवणे, गर्व उतरवणे. नाकाशी सूत धरणे, आता मरतो की घटकेने मरतो अशी स्थिती निर्माण होणे. पाठीशी घालणे, संरक्षण देणे. पाणी दाखवणे, सामर्थ्य दाखवणे. पाणी पडणे, वाया जाणे. पाणी मुरणे, कपटाने काहीतरी लपवून ठेवणे, गुप्त कट शिजत असणे. पाणी पाजणे, पराभव करणे. पाणी सोडणे, आशा सोडणे, त्याग करणे. पदरात घेणे, स्वीकारणे. पदरात घालणे, चूक पटवून देणे, स्वाधीन करणे. पाचवीला पूजणे, त्रासदायक गोष्टीची कायमची सोबत असणे. पादाक्रांत करणे, जिंकणे. पार पाडणे, पूर्ण करणे. पाण्यात पाहणे, अत्यंत द्वेष करणे. पाऊल वाकडे पडणे, वाईट मार्गाने जाणे. पराचा कावळा करणे, मामूली गोष्टीला भलतेच महत्त्व देणे. पायाखाली घालणे, पादाक्रांत करणे.
पुंडाई करणे, दांडगाईने वागणे. पाठ दाखवणे, पळून जाणे. पायमल्ली करणे, उपमर्द करणे. पोटात कावळे कावकाव करणे, अतिशय भूक लागणे, भुकेने जीव व्याकुळ होणे. पोटात घालणे, क्षमा करणे. पोटात शिरणे, मर्जी संपादन करणे. पोटावर पाय देणे, उदरनिर्वाहाचे साधन काढून घेणे. पोटाची दामटी वळणे, खायला न मिळणे. पदरमोड करणे, दुसऱ्यासाठी स्वतःचा पैसा खर्च करणे. पोटाला चिमटा घेणे, पोटाला न खाता राहणे. पोटात ब्रह्मराक्षस उठणे, खूप खावेसे वाटणे. प्रश्नांची सरबत्ती करणे, एकसारखे प्रश्न विचारणे. प्राणावर उदार होणे, जीवाची पर्वा न करणे. प्राण कानात गोळा होणे, ऐकण्यासाठी अतिशय उत्सुक होणे. फाटे फोडणे, उगाच अडचणी निर्माण करणे, एखादे काम टाळण्यासाठी हरकती काढणे. फुटाण्यासारखे उडणे, रागाने एकदम एखाद्या कार्यास प्रवृत्त होणे. बट्ट्याबोळ होणे, विचका होणे. बना करणे, बोभाटा करणे, सगळीकडे प्रसिद्धी करणे. बारा वाजणे, पूर्ण नाश होणे. बादरायण संबंध असणे, ओढून ताणून लावलेला संबंध असणे. बत्तीशी रंगवणे, जोराने थोबाडात मारणे. बत्तीशी दाखवणे, हसणे. बुचकळ्यात पडणे, गोंधळून जाणे. बेत हाणून पाडणे, बेत सिद्धीला जाऊ न देणे. बोचणी लागणे, एखादी गोष्ट मनाला लागून राहणे. बोटावर नाचवणे, आपल्या इच्छेप्रमाणे दुसऱ्याला वागायला लावणे. बोल लावणे, दोष देणे. बोळ्याने दूध पिणे, बुद्धिहीन असणे. बोलाफुलाला गाठ पडणे, दोन गोष्टींची सहजासहजी एक वेळ जमून येणे. भगीरथ प्रयत्न करणे, चिकाटीने प्रयत्न करणे. भान नसणे, जाणीव नसणे. भारून टाकणे, पूर्णपणे मोहून टाकणे. मनात मांडे खाणे, व्यर्थ मनोराज्य करणे. मान ताठ ठेवणे, स्वाभिमानाने वागणे. माशा मारणे, कोणताही उद्योग न करणे. मिशीवर ताव मारणे, बढाई मारणे. मधून विस्तव न जाणे, अतिशय वैर असणे. मूग गिळणे, उत्तर न देता गप्प राहणे. मधाचे बोट लावणे, आशा दाखवणे. धन्यवाद.